हॅलो, नमस्कार, कसे आहात सगळे? I hope सगळे ठीकच असणार. तर आता वाजले आहे संध्याकाळचे सहा आणि पिऊचं चालू आहे इथे नाश्ता.
पिवले दाखवतो.
तर नाश्त्यामध्ये आहे पिऊला डाळ भात. आता आम्ही इथे बसलेलो आहोत. तर तुमच्यासोबत आम्हाला एक खूप मोठी गुड न्यूज शेअर करायची आहे. तर त्यासाठी तुम्हाला पूर्ण व्हिडिओ बघावा लागणार आहे. आम्ही दाखवतेच तुम्हाला पुढे पुढे काय आहे गुड न्यूज. तर तर चला, आता आम्ही तुम्हाला गुड न्यूज सांगतेच काय आहे तर, कारण की तुम्ही पण खूप वेळपासून बघत असणार व्हिडिओ आणि गुड न्यूज ऐकण्यासाठी एक्सायटेड असणार ना. तर let's go. तुम्हाला माहिती आहे आपल्या घरी एक गुड न्यूज आहे. आपल्या घरी छोटेसे बेबी येणार आहे.
नाही.
आहे ना आपल्याकडे बेबी आलेले आहेत ना छोटेसे?
चार चार बेबी आले.
आमच्याकडे एक नाही तर आमच्याकडे एक नाही, दोन नाही, तीन नाही, तर चार बेबी आलेले आहेत. तर बघा बेबी किती क्यूट आहे आणि त्यांची मम्मी त्यांना थोड्या थोड्या मिनिटांनी जेवण आणून देत आहे. बघा खूपच क्यूट आहे. आम्हाला आम्ही तर एवढे एक्सायटेड होतो त्यांना बघण्यासाठी, पण त्यांची मम्मी आम्हाला काही त्यांना बघूच देत नव्हती. तर आम्ही लक्ष ठेवलं आणि त्यांचा व्हिडिओ कॅप्चर करून मला समजलं असेल आमच्याकडे गुड न्यूज काय आहे. तर हे बघा आमच्याकडे आलेले आहे चार चार बेबी आणि बेबी आहे याच्यामध्ये. तर चार बेबी आलेले आहेत आमच्याकडे. आम्ही त्यांना बघण्यासाठी खूप एक्सायटेड आहे होतो. तर आता आम्ही त्यांना बघून घेतलं. तर तुम्हाला कसं वाटलं आमचं सरप्राईज? तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ छान वाटला असेल तर नक्की सांगा. चॅनलला अजून नवीन असणार तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय. आणि सरप्राईज छान वाटलं ना?